प्रथमतः तुमच्या कार्यक्रमाचं जे आयोजन आहे अतिशय चांगल्या प्रकारचं झालेलं आहे. काही आमचे काही माफी वगैरे मागण्याचं कारण नाही, कारण हा सगळा खेळीमेळीचा कार्यक्रम असतो. ते काही लग्न येऊ नाही, हे राहून गेलं आणि ते राहून गेलं आणि याचा मान झाला नाही अशातला तो प्रकार नाही. आपण एक आनंदासाठी एकमेकांना भेटण्यासाठी इथे येतो आणि त्यामुळे आपला कार्यक्रम कसा झाला याची खंत करण्याची गरज नाही. अतिशय चांगला कार्यक्रम झालेला आहे. बघा मित्रांनो, शालेय मैत्री ही एक वेगळ्याच प्रकारची मैत्री असते. तिथे सगळ्यांचा स्तर हा एक असतो, समपातळीवर सगळे असतात. आपण तेव्हा मित्रांना कोणाला म्हणत नाही हा कुठला आहे, किती श्रीमंत आहे, कशा घरचा आहे, काय, आपण असं काही म्हणतच नाही. म्हणजे शालेय जीवनातली जी मैत्री आहे ती अगदी एक स्तरावर असते आणि ती टिकाऊ असते शेवटपर्यंत. आज मी सदुसष्ट वर्षाचा आहे, आजही मला एखाद्याने ओळख सांगितली गावातल्या एखाद्याची तर मी म्हणतो आम्ही एका वर्गात होतो, नाही का. सहज ही टिकाऊ मैत्री आहे. आपण प्रवास करतो, एस टीमध्ये जातो, एखादा शेजारी बसतो, त्याच्याशी आपली पुढचं स्टेशन येईपर्यंत फक्त मैत्री होते काही वेळा. आता होत नाही मोबाईलमुळे. पूर्वी व्हायची, बोलचाल व्हायची आणि आपण त्यांना म्हणायचो की आमच्या गावाला आले तर या वगैरे वगैरे, पण आता ते फारसं कमी झालेलं आहे. ते तुम्ही सगळे मित्र एकत्र आलेले आहेत, तुमचा ग्रुप तयार झालेला आहे. या ग्रुपचा वापर चांगल्या कारणांसाठी करा. काल परवा भाऊबीज होती, मनात असे खंत निर्माण झाली की पुढे या भावांना बहिणी असणार की नाही, कारण आपण आपलं कुटुंब मिनी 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 करत राहतो. कोणाला एकच मुलगा आहे, कोणाला मुलगी एखादीच मुलगी आहे, कोणा काय, म्हणजे आता खूप ते स्वरूप बदलत चाललेलं आहे. लैंगिक असमतोल निर्माण होत आहे. बरेचसे आमचे बंधू मित्र मुलं हे आज त्यांचे लग्न होत नाहीत, मुलींची संख्या कमी झालेली आहे. आता ते मुलगा मुलगी काही होईल त्यासाठी आपण आनंदी राहिलं पाहिजे. नुसता मुलाचा आग्रह वगैरे धरणं आजच्या काळात योग्य नाही. तुमच्या ग्रुपमधले किंवा तुमच्या मुलामुलींचे लग्न वगैरे कोणाचे राहिले असतील, एकमेकांना तुमच्या ग्रुपमधून माहिती पुरवा, त्यांच्यासाठी स्थळं शोधण्याचा प्रयत्न करा. हे एक सहज म्हणून एक सामाजिक कार्य आपल्या हातून घडू शकतं. नात्यागोत्यामध्ये कुठेही असं आपल्याला माहिती मिळाली तर आपण आपल्या मित्रासाठी किंवा त्याच्या मुलामुलींसाठी, त्याच्या नात भावासाठी वगैरे वगैरे जे नातलग असतील त्यांच्यासाठी स्थळं तुम्ही सुचवू शकता. ही या ग्रुपच्या माध्यमातून आपल्याला करता येईल.
मित्राजवळ आपण सर्व दुःख, जसं डॉक्टरकडे गेल्यानंतर व्यवस्थित माहिती देतो काय काय होतं ते, तसं मित्राकडे आपलं दुःख सांगायला लाजायचं नसतं. कारण बऱ्याच वेळा आपण एकटे पडतो आणि एकट्या मनामध्ये एक रिकामं मन किंवा एकटं मन हे सैतानाचं घर असतं. आपल्या हातून एखादी चूक होऊ शकते. थोडंसं संकट आलं तरी आपण त्याच्यात बिथरून जाऊ शकतो. असं होऊ नये यासाठी आपलं दुःख व्यक्त करण्यासाठी, आपली समस्या मांडण्यासाठी मित्र हा असलाच पाहिजे. त्याच्याकडे आपली समस्या मांडायला कोणीही लाजू नये.